गोष्ट आहे सार्थकची. आई संगीता रमेश बागुल ही एक साधी गृहिणी होती. तिचा नवरा रमेश हा एक प्रामाणिक कष्टाळू माणूस होता, जो शेती आणि लहानसा व्यवसाय करून घर चालवत होता. सुरुवातीला त्यांचं वैवाहिक जीवन सुरळीत होतं, पण जसं जसं रमेशच्या व्यवसायाच्या जबाबदाऱ्या वाढल्या तसं तसं तो घरापासून दूर राहू लागला. त्याचा बहुतेक वेळ शेतात आणि बाजारात जाई. त्यामुळे संगीता एकटी पडू लागली. याच वेळी तिच्या आयुष्यात साहेबराव माणिकराव पवार हा शेजारी राहणारा मध्यमवयीन पुरुष आला. तो वयानं संगीतापेक्षा मोठा होता, पण रुबाबदार आणि गोड बोलणारा. सुरुवातीला ते साधं ओळखीचं नातं होतं. गावातील कार्यक्रमांमध्ये भेटणं, बाजारात गप्पा मारणं, एकमेकांच्या घरच्या गोष्टींवर बोलणं. पण जसं जसं संगीता रमेशच्या दुर्लक्षामुळे एकटी पडू लागली, तसं तसं साहेबराव तिच्या जवळ येऊ लागला. तो तिच्याशी आपुलकीने बोलायचा, तिच्या एकटेपणावर सहानुभूती द्यायचा. हळूहळू त्यांचं बोलणं गोड व्हायला लागलं. तो तिला प्रेमाची, काळजीची भाषा शिकवू लागला. तुला असं एकटीला राहायला लागतंय, तुला तुझ्या आयुष्यात खरं प्रेम मिळत नाहीये, असं तो म्हणायचा. साहेबरावनं तिच्यावर प्रेम असल्याचं भासवायला सुरुवात केली. त्यांचं नातं आता एका नव्या वळणावर पोचलं होतं. गावाच्या बाहेर डोंगराच्या पायथ्याशी ते भेटू लागले. आता साहेबराव संगीतालाच आपली मालकी समजू लागला, पण त्याला सार्थकचा राग येत होता. तू आणि मी एकत्र येऊ शकत नाही, कारण तुझा हा पोरगा मध्ये येत आहे, असं तो भासवत राहिला. तुला माझं प्रेम हवंय ना, मग सार्थक बाजूला झाला तरच आपण कायमचं एकत्र येऊ शकतो. संगीता घाबरली, पण मनाच्या एका कोपऱ्यात साहेबरावची ही कल्पना तिला पटायला लागली. शेवटी तिनं स्वतःच सार्थकच्या मृत्यूचं फरमान लिहून दिलं आणि त्यानंतर जे घडलं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं. रात्रीचे 10 वाजले होते. घरात अंधार पसरला होता. संपूर्ण गाव झोपी गेलं होतं. त्या लहानशा घराच्या मातीच्या ओट्यावर बसलेली संगीता विचारात गडलेली होती. समोर तिचा 9 वर्षाचा मुलगा सार्थक तिला बिलगून झोपला होता. तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो शांत श्वास घेत होता. त्या श्वासांचा आवाज तिला आतून हादरवत होता. तिच्या हृदयात एकच संघर्ष सुरू होता, माया आणि वासना यांच्यातला. सार्थक एक साधा, निरागस आणि आनंदी मुलगा होता. आईबाबांच्या प्रेमात वाढलेला, पण व्यवसायासाठी सतत बाहेर असल्यानं त्याचं आईशीच जास्त नातं होतं. त्याला शाळेत जायला खूप आवडायचं. आपल्या मित्रांसोबत खेळणं, गप्पा मारणं, क्रिकेट खेळणं हे त्याच्या आयुष्यातील छोटंसं विश्व होतं. तो स्वप्न बघायचा मोठा झाल्यावर डॉक्टर होण्याची, आईला मोठं घर देण्याची. पण त्या छोट्याशा जीवाला हे माहीत नव्हतं की त्याच्या स्वप्नांना कधीच वास्तवाचं रूप मिळणार नव्हतं.
संगीता एक काळजीवाहू आई, एक सामान्य स्त्री, पण वयाच्या 40मध्ये तिला प्रेमाचा एक नवा चेहरा सापडला होता. पण त्या प्रेमात एक मोठा अडथळा होता. साहेबरावला सार्थक खटकत होता. तो संगीता आणि साहेबरावच्या भेटींसाठी अडथळा निर्माण करत होता. प्रत्येक वेळी संगीता कुठे बाहेर जायला निघाली की तो विचारायचा, आई तू कुठे चाललीस? तिला वाटू लागलं की हा अडसर दूर झाला तरच तिचं प्रेम खुलू शकतं. साहेबरावनं अनेकदा तिला सुचवलं होतं, हा तुझ्या मार्गातला काटा आहे, एक दिवस तुला ठरवावंच लागेल. आणि तो दिवस आला. हो, संगीता आणि साहेबरावने सार्थकला संपवायचं ठरवलं. त्या दिवशी संध्याकाळी साहेबराव संगीता हिच्या घरी आला. बाळा, साहेबराव काका तुला मोटरसायकलवर फिरायला न्यायला आले, आईनं त्याला समजावलं. सार्थकनं आईकडे पाहिलं. त्याला काहीसं विचित्र वाटलं, तरी तो नाईलाजानं दुचाकीवर बसला. मोटरसायकल चालू झाली आणि डोंगराच्या दिशेने गेली. सुमारे 10 किलोमीटर अंतरावर तलवाडा शिवारातील डोंगरावर साहेबरावनं गाडी थांबवली. आपण इकडे का आलोय? सार्थकने विचारलं. आपण लपाछपी खेळू, साहेबराव हसत हसत म्हणाला. सार्थक आनंदाने इकडे तिकडे धावू लागला. त्याला कल्पनाही नव्हती की काही क्षणातच त्याचा जीव घेण्यात येणार आहे. साहेबरावने हळूच खिशातून एक सतरंजीची दोरी काढली. क्षणातच त्यानं सार्थकच्या गळ्याभोवती दोरी गुंडाळली आणि जबरदस्त झटका दिला. सार्थक स्तब्ध झाला. त्याचा जीव गेला. साहेबरावनं त्याचा मृतदेह डोंगराच्या पायथ्याशी ढकलून दिला आणि थंडपणे तिथून निघून गेला. संगीता त्या रात्री तोंडावर हात ठेवून रडत वैजापूर पोलीस ठाण्यात पोहोचली. साहेब, माझा मुलगा हरवलाय, कुठे गेला माहीत नाही, लवकर त्याचा शोध घ्या. पोलिसांनी शोध सुरू केला. 6 दिवस उलटले आणि 27 फेब्रुवारीला तलवाडा शिवारातील डोंगरावर पोलिसांना एक कुजलेला मृतदेह सापडला. शरीर पूर्णपणे फुगलेलं होतं, पण कपडे पाहून ओळख पडली, तो सार्थकच होता. संगीता हंबरडा फोडून रडू लागली, माझ्या बाळाला कोणीतरी मारलं. पण पोलिसांना तिचं हे रडणं खोटं वाटलं. हा खून घरातील जवळच्यानंच कोणीतरी केला असावा असं त्यांना वाटू लागलं. तपासाधिकारी कैलास प्रजापती यांनी चौकशी सुरू केली. संशयास्पद हालचाली दिसल्यामुळे पोलिसांनी संगीताला ताब्यात घेतलं. प्रथमतः संगीता काहीच कबूल करायला तयार नव्हती, पण जेव्हा पोलिसांनी कठोर तपास सुरू केला तेव्हा अखेर तिने कबुली दिली. होय, साहेबरावच्या प्रेमासाठी मीच माझ्या मुलाला मारलंय. पोलिसांनी संगीताला अटक केली, तर साहेबरावनं अटकेच्या भीतीने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. पण नियती देखील त्यालाही सहज मरण द्यायला तयार नव्हती. तो वाचला, पण आता उरलेलं आयुष्य तुरुंगातच घालवणार होता. एक प्रेम जे आईच्या मायेपेक्षा मोठं ठरलं, पण शेवटी त्या प्रेमानं तिला आयुष्यभराच्या अंधारात लोटलं. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं यावर आपली प्रतिक्रिया जरूर कळवा.
चॅनलवर नवीन असाल तर mahiti lay bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.